आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज सादर झालेला अर्थसंकल्प समाजाच्या सर्व घटकांना सशक्त करणारा अर्थसंकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. यामुळे आर्थिक विकासाला नवीन गती मिळेल आणि या गतीत सातत्य राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केलेला अर्थसंकल्प देशाच्या भक्कम जडणघडणीला तसंच गरीब, शेतकरी, युवा आणि महिला उत्थानाला नवी दिशा देणारा असल्याचं राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आणि पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी म्हटलंय. सोने, चांदी आणि प्लॅटिनमवरच्या करांमध्ये अर्थमंत्र्यांनी आज कपातीची घोषणा केली. त्यानुसार सोन्या चांदीवर सहा टक्के आणि प्लॅटिनमवर सहा पूर्णांक चार टक्के आयात शुल्क लागेल. मोबाईल, मोबाईलचे चार्जर, कर्करोगावरील आणखी तीन औषधं, एक्स रे मशीनचं साहित्य, विविध धातू, सौर ऊर्जेसाठी लागणारं पॅनल आणि बॅटरी, कोळंबी, माशांचे खाद्य वगैरे यावर सवलत अर्थमंत्र्यांनी जाहीर केली आहे. त्याचवेळी फ्लेक्स बॅनर, दूरसंचार उपकरणं, अमोनियम नायट्रेटवरचा कर वाढवला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सहयोगी प्राध्यापकांसह विविध पदांसाठी पात्र उमेदवारांच्या मुलाखती येत्या एकोणतीस जुलैला नवी मुंबई इथं घेण्यात येणार आहे. मुलाखतींचा उमेदवारनिहाय कार्यक्रम स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल असं आयोगानं कळवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांना त्यांच्या जयंतीदिनी अभिवादन केलंय. तर सार्वजनिक उत्सवातून सामाजिक एकात्मतेची जाणीव करून देणारे महान स्वातंत्र्यसेनानी, शिक्षक, पत्रकार आणि थोर समाजसुधारक लोकमान्य टिळक यांच्या जयंतीदिनी कोटी कोटी प्रणाम करत असल्याचा संदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमांद्वारे दिला आहे. स्वातंत्र्याचा हुंकार देणारे महान क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीदिनी मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. तर नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयासह अन्य सरकारी आस्थापनांमध्ये देखील लोकमान्य टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांना अभिवादन करण्यात आलं. महिला आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज श्रीलंकेतल्या दांबुला इथं भारताचा सामना नेपाळसोबत होणार आहे. संध्याकाळी सात वाजता सामन्याला सुरुवात होईल. भारतीय संघ अ गटात अव्वल स्थानावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.